आपण पाहत आहात Satyadarshan.
कोठारी ग्रुप आता प्लंबिंग पाईप क्षेत्रात पदार्पण. कोठारी ग्रुपद्वारा ॲग्रिकल्चर, इरिगेशन, प्लंबिंग व टर्न की प्रोजेक्ट विभाग अंतर्गत उत्पादनाचे निर्मिती केली जाते. कोठारी ग्रुपचे प्लंबिंग पाईप क्षेत्रात पदार्पण केले आहे, अशी माहिती व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोठारी ग्रुपचे मुख्य कार्यालय सोलापुरात असून ग्रुपचं 27 वर्षात लाखो टन उत्पादन क्षमता असलेल्या सहा मेगा प्लॅन्टमध्ये रूपांतर झालं आहे. यावली येथे 100 एकर क्षेत्रामध्ये पसरलेले कोठारी उद्यमनगर सह गुजरात येथील मेहसाणा येथील प्लांटचाही समावेश आहे. पत्रकार परिषदेत गौरव कोठारी, जितेंद्र चौबे, विवेक मेहता उपस्थित होते.
प्रोडक्ट्स आहेत, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली प्रोडक्ट्स आहेत. त्यामुळे ग्रीन बिल्डिंगसुद्धा त्यांनी आमचे प्रोडक्ट वापरून इझिली घेऊ शकतात.
मी पुष्कराज कोठारी, Director Marketing, Kothari Group. Kothari Group was established in 1997 आणि या ग्रुपचे महत्त्वाचे चार व्हर्टिकल्स आहेत: Irrigation division, pipe division agri, pipe division plumbing आणि टर्नकी प्रोजेक्ट्स. या चारही डिव्हिजनमध्ये कंपनी कार्यरत आहे पूर्ण भारतभर. कंपनीकडे आता सध्या 14 वेअरहाऊस आहेत भारतभर, 5000 डीलर नेटवर्क आहे, 2500 असोसिएट कंपनीसोबत काम करतात आणि या पूर्ण सगळ्या ह्याचं जे श्रेय आहे, हे सर्व श्रेय कंपनीसोबत आत्तापर्यंत ज्या लोकांनी साथ दिली आणि तसेच शेतकऱ्यांमुळे हा ब्रँड जो आहे या लेवलला पोचलेला आहे. आणि म्हणूनच त्यांच्यासाठीच ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी कंपनीने एक ॲट रिझनेबल कॉस्ट एक प्लंबिंग सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने MD सरांचं जे विजन आहे, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यावली येथे 100 एकरवर मेगा प्लांट हे केलेला आहे, ज्या ठिकाणी 1,10,000 मेट्रिक टनची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे आणि ज्या ठिकाणी आपण सर्व काही प्रोडक्ट एका छताखाली मॅन्युफॅक्चर करत आहोत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.